नमस्कार. आज ज्येष्ठ शुद्ध पंचमी. आज आपण संत रामदासांच्या मनाच्या श्लोकामधील काही श्लोक पाहणार आहोत. नव्हे कर्म ना धर्म ना योग काही, नव्हे भोग ना त्याग ना सांग पाही, म्हणे दास विश्वास नामी धरावा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. श्री समर्थ रामदास आपल्या मनाच्या श्लोकांमध्ये येथे इतर साधनांपेक्षा नाम महत्त्वाचे असून कर्म, धर्म, योग, भोग, त्याग फार महत्त्वाचे नाही, कारण प्रत्येकात काही ना काहीतरी दोष हे आहेतच, त्यामुळे अपूर्णता आहे. त्यामुळे भगवंताला भेटण्याचा एकमेव आणि सोपा मार्ग म्हणून श्री समर्थ नाम घ्यायला सांगतात. अवतीभोवतीच्या साधकांना अतिशय विश्वासाने, प्रेमळपणाने ते योग्य मार्गदर्शन करीत. भगवंताच्या स्वरूप ध्यासात सर्वांनी आपले मन अर्पावे, संपूर्ण अस्तित्व समर्पित करावे. प्रथम भगवंताविषयी विलक्षण ओढ निर्माण झाली पाहिजे, तर नामाबद्दल आकर्षण उत्पन्न होईल. यासाठी लक्ष एकाग्र करण्यावर ते भर देतात, तेव्हाच नामस्मरण व्यवस्थित होईल असे सांगतात. नाम घेणारा प्रसन्न राहतो, त्याच्या मनात पवित्र विचारांचीच गर्दी होते. कर्म, धर्म, योग आणि भोग या साधनांसाठी योग्य ते मार्गदर्शन असावे लागते. योग्य गुरु भेटणे आवश्यक असते. ते भेटले नाही तर ह्या साधनांमध्ये त्रुटी राहतात. शिवाय ही साधने विधिपूर्वक होणे कठीण होते. कर्म म्हटले तर त्याची गती सूक्ष्म आणि गहन, त्यामुळे भल्या भल्यांनाही कर्म अकर्माचा विवेक करता येत नाही. कर्म यथासांग पार पडल्यावर ते ईश्वराला अर्पण करावे लागते आणि त्रुटी जाणवल्या तर नामाचाच आश्रय घ्यावा लागतो, म्हणजे नामावरच विश्वास ठेवावा लागतो. नाथांनी म्हटलेच आहे, कर्मी कर्म विगुण होत तेथे स्मरावा मी अच्युत. धर्माच्या बाबतीत ही तीच गोष्ट आहे. आधी धर्म म्हणजे काय याचे उत्तर वेगळे वेगळे मिळते. कोणी अभ्युदय निश्रेयस म्हणजे धर्म मानतो, तर कोणी अहिंसा परमो धर्म म्हणतो. काही जण आचाराला तर काही जण कर्मकांडाला महत्त्व देऊन त्यालाच धर्म समजतात. म्हणूनच भगवंत कुठल्याही धर्माच्या घोटाळ्यात न पडता सर्व धर्मान्यतिच्चम मामेकम शरणम व्रज, सर्व धर्म सोडून एकट्या भगवंताला शरण जाण्याचा सल्ला देतात आणि त्याचबरोबर भगवंताची भक्ती करायला सांगतात.
कारण उत्तम धर्म तोच, नामाने तो उत्तम धर्म प्राप्त होतो. योग्य म्हणजे अष्टांग योग, महाकठीण. शारीरिक आणि मानसिक ताण सहन करावे लागतात, चित्तवृत्तीचा निरोध करावा लागतो. पण गंमत अशी आहे की भक्ती केल्यानेच तो जमतो, त्यासाठीही नामाचीच गरज आहे. सर्व प्रकारच्या क्लेशांचा त्यामुळे लोप होतो. तीच गत भोगांची. धन, स्त्रीलोभ कितीही मिळून त्यातून शांती नाही, समाधानही नाही. पण मनामध्ये भगवंत आला की आनंद हा मिळतोच. नामात विलक्षण आनंद, समाधान आणि तृप्ती आहे. त्याग ही गोष्ट तर सामान्य माणसाला फार जड जाते. कर्माचे फळ सोडायचे म्हणजे काय, तर कर्म केले की काही मिळावे ही इच्छा असतेच, त्याला नामापेक्षा फळाची ओढ असते. त्याग भावना किंवा त्याची महती कळत नसल्याने सामान्य माणूस भगवंताचा, देवाचा त्याग करायला तयार होतो. पण श्री समर्थ म्हणतात, भगवंताच्या नामावर विश्वास ठेवून, दृढ श्रद्धा ठेवून अखंडपणे नामच घेतले पाहिजे. साधनांविषयी संशय घेणाऱ्यांच्या हातून धड कर्ममार्गाचा अवलंब होत नाही, धड धार्मिक वृत्तीचाही आचार पाळला जात नाही की धड योगमार्गानेही जात नाही. त्याला अनासक्तपणे विरक्त जीवनही घालवता येत नाही, धड भरपूर देहसुखही भोगता येत नाही. परमार्थ प्राप्तीचे हे सर्व उपाय विधीपूर्वक होणे कठीण जाते. म्हणून फक्त नामावरच विश्वास ठेवून तेच साधन निर्धाराने करावे आणि त्यासाठी रोज भल्या पहाटे उठून अंतःकरणपूर्वक रामनामाचे चिंतन करावे. श्री समर्थ एक नामाशिवाय अन्य सर्व साधने व्यर्थ असल्याचे सांगतात. तुकाराम महाराजांच्या भाषेत, कर्मधर्म नव्हती सांग उण्या अंगे पतन, भलत्या काळी नामावली सुलभ भोळी भाविका. धन्यवाद. मी पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.